नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम धडाकेबाज होणार आहे, कारण त्या व्हिडिओमध्ये कालच्या ट्रेडचं मी ॲनालिसिस शेअर करणार आहे, जेणेकरून ह्या ॲनालिसिसमुळं आपली स्ट्रॅटेजी कशी काम करते आणि कशी पॉवरफुल आहे हे तुम्हाला त्यामधून शिकायला मिळेल. आता हे ॲनालिसिस तुम्ही शिकल्यानंतर तुमचा माइंडसेट त्याप्रमाणे ट्रेड शोधायला लागेल चार्टवर, आणि एकदा का तुमच्या माइंडमध्ये ही स्ट्रॅटेजी बसली ना की मग तुम्हाला ट्रेड तो ज्यावेळेस सेटअप बसेल त्यावेळेस तो ओळखायला सोपा जाईल. मित्रांनो, हा ट्रेड मी ह्या ट्रेडचं मी ॲनालिसिस आपल्या टेलिग्राम चॅनेलवर शेअर केलेलं होतं. जर तुम्ही अजून टेलिग्राम चॅनेल आपलं जॉईन केलेलं नसेल तर नक्कीच जॉईन करा, लिंक त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तिथे आपण ॲनालिसिस आणि पुढे काय काय शेअर करायचे ते मी बा अजून चालू नाही केलेलं आहे, पण हळूहळू हळू सगळ्या गोष्टी शेअर करायला सुरुवात करणार आहे. आता ह्या ट्रेडचं तुम्ही म्हणाल की लाईव्ह घेतलेला तुम्ही का नाही दाखवलात, तर याचं असं कारण आहे की यूट्यूबच्या पॉलिसीज एकदम स्ट्रिक्ट होत चाललेल्या आहेत आणि आता काही लोक सगळं शेअर करतात, त्याला काही प्रॉब्लेम नाही, पण मला अजून ह्याचा एक्सपिरियन्स कमी आहे की सोशल मीडियावर काय काय शेअर करायचं आणि किती प्रमाणात शेअर करायचं हे मी कन्फर्म कन्फर्मेशन घेत आहे. मी शोध काढत आहे की कशा प्रकारचं आपल्याला शेअर करता येईल आणि काय काय शेअर करता येईल. ज्यावेळेस मला कन्फर्म होईल की ह्या ह्या गोष्टी शेअर केल्या तरी चालतील किंवा ह्या ह्या गोष्टी शेअर करायच्या नाहीत, त्यावेळेस मी त्या त्या गोष्टी हळूहळू टेलिग्राम चॅनेलवर आणि यूट्यूबवर शेअर करायला सुरुवात करणार आहे. आता आजची तारीख आहे तीन तारीख आणि आपले ट्रेड झालेले आहेत काल म्हणजे दोन तारखेला. आता दोन तारखेला ट्रेड झाल्याचे मी ॲनालिसिस शेअर करणार आहे, म्हणजे आपल्या स्ट्रॅटेजीनुसार जो व्हिडिओ आपण बनवलेला आहे गोल्डच्या स्ट्रॅटेजीचा. आता इथे मी थंबनेल तुम्हाला दाखवतो, त्या थंबनेल बघून जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच एकदा बघून घ्या, म्हणजे तुम्हाला ती स्ट्रॅटेजी समजायला सोपं पडेल. त्या स्ट्रॅटेजीप्रमाणे आपण हे ट्रेड कसे घेतले आणि ते ट्रेड एक्झिक्यूट करताना काय काय गोष्टी बघितल्या हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हीसुद्धा तुमच्या माइंडलासुद्धा तीच सवय लागेल आणि त्याप्रमाणे तुम्ही ट्रेड घ्यायला हळूहळू शिकाल. जेणेकरून काय तुम्हाला स्वतः शिकायचं, माझा उद्देश एकच आहे की तुम्ही स्वतः शिका, ह्याच्यातून कोणाचा प्रॉफिट बघून एक्स इन्स्पायर होण्यापेक्षा किंवा कोणाचा लॉस बघून डिमोटिवेट होण्यापेक्षा तुम्ही काय करा, हे जे लॉग लॉजिक मी शेअर करणार आहे ते लॉजिक ब बघा, त्याच्यातून शिका आणि स्वतः सेल्फ ट्रेडिंग ज्यावेळेस तुम्ही कराल, एक महिन्याने दोन महिन्याने सेल्फ ट्रेडिंग ज्यावेळेस तुम्ही कराल त्यावेळेस तुम्हाला कोणाचीही गरज लागणार नाही, एवढं तुम्ही तयार झालं पाहिजे.
म्हणजे हा टिप्स देतोय मला, तो टिप्स देतोय मला, तो लाईव्हवर सांगतोय, हा लाईव्हवर सांगतोय तेव्हा मी ट्रेड घेईन, ह्याची गरज तुम्हाला लागणार नाही. समजा उद्यापासून त्यांनी ट्रेड देण्याचं बंद केलं, मग तुम्ही काय करणार? त्याच्यापेक्षा हे लॉजिक तुम्ही शिकून घ्या, ही ट्रेडिंगची स्टाईल तुम्ही शिकून घ्या, ही स्ट्रॅटेजी तुम्ही शिकून घ्या, तुम्हाला कोणाचीही गरज लागणार नाही. तुम्ही सेल्फ ट्रेडिंग करून तुमचा प्रॉफिट तुम्ही कमवू शकता. तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आजच्या जबरदस्त व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. मी तुम्हाला स्क्रीनवर काय काय गोष्टी मी बघितल्या आणि कसा ट्रेड एक्झिक्यूट केला त्याचं मी सगळं स्क्रीनवर दाखवणार आहे. त्याच्या अगोदर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला आत्ताच लाईक करून ठेवा, कारण का तुम्ही नंतर मग ट्रेड व्हिडिओ संपल्यानंतर विसरून जाता. त्यापेक्षा आत्ताच व्हिडिओला लाईक करून ठेवा, कारण याच्यात व्हॅल्युएबल लॉजिक मी असं शेअर केलेलं आहे. आणि हां, हे लॉजिक तुम्हाला पंधरा पंधरा हजार वीस वीस हजार कोर्सला भरूनसुद्धा मिळणार नाही, ही मी याची मी तुम्हाला गॅरंटेड देतो. तर मित्रांनो, आपण बघूया स्क्रीनवर काय काय लॉजिक होतं आणि कसा कसा आपण ट्रेड एक्झिक्यूट केला ते. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत स्क्रीनवर आणि हा आहे गोल्डचा म्हणजे X A U U S डीचा चार्ट. ठीक आहे, आज आहे तारीख तीन तीन जून आणि मी तुम्हाला दाखवणार आहे दोन तारखेला मी जे ट्रेड घेतले त्याचं ॲनालिसिस. आता ह्या ॲनालिसिसमधून तुम्हाला ह्या ॲनालिसिसमधून लर्न करायचं आहे, शिकायचं आहे की कुठल्या पॅटर्नवर आपण ट्रेड घेऊ शकतो किंवा काय सिच्युएशन झाल्यानंतर आपण ट्रेड आपला एक्झिक्यूट करू शकतो. ठीक आहे, आता काल ज्या वेळेस मार्केट चालू झालं, म्हणजे हे बघा, ही जी कॅन्डल आहे ती तीन पस्तीसची कॅन्डल आहे, म्हणजे दोन तारखेची. ओके, दोन तारखेला जे ट्रेड झाले त्याचं मी ॲनालिसिस सांगतोय. आजची आहे तीन तारीख, व्हिडिओ बनवतोय मी तीन तारखेला, पण मी तुम्हाला कालचं ॲनालिसिस सांगतोय. ओके, ही आहे दोन तीन पस्तीसची कॅन्डल, इथे आपली दोन तारखेची दिवस आपला चालू झाला. ठीक आहे, त्याच्यानंतर मी काय केलं, पहिल्यांदा एक डेची कॅन्डल लावली. ओके, ही आहे एका दिवसाची कॅन्डल, डेची कॅन्डल. आता मला काय करायचं आहे, मी आहे दोन तारखेमध्ये, मला काय करायचं आहे, जी एक तारखेची ही कॅन्डल आहे ह्या कॅन्डलचा, एक मिनटं तुम्हाला मी झूम करून दाखवतो. ही बघा, ही आहे एक तारखेची कॅन्डल, म्हणजे प्रिव्हियस डेची कॅन्डल. प्रिव्हियस डेच्या कॅन्डलचा हाय आणि प्रिव्हियस डेच्या कॅन्डलचा लो मार्क करायचा आहे. सकाळी उठल्या उठल्या ज्यावेळेस आपण चार्ट ओपन करतो त्यावेळेस आपण प्रिव्हियस डेच्या कॅन्डलचा, डे कॅन्डलचा हाय आणि लो मार्क करायचं आहे. याचं कारण की प्रिव्हियस डेचा हाय हा एक स्ट्रॉंग रेझिस्टन्स असतो आणि प्रिव्हियस डेचा लो हा स्ट्रॉंग सपोर्ट असतो. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला कळलं असेल अशी मी अपेक्षा करतो आणि पुढे जायचं आहे आपल्याला. आता मी काय केलं, दोघांचं दोन्ही हा मार्क केलं, हाय आणि लो प्रिव्हियस डेचा. आता त्याच्यानंतर मी आलो पाच मिनिटाच्या टाईम फ्रेमवर. कशा कशा प्रकारे मी ॲनालिसिस करतो हे जरा तुम्ही लक्ष द्या. पाच मिनिटाच्या टाईम फ्रेमवर आल्यानंतर मी एक बघितलं तर मार्केट सरासरी तुम्ही जर इथून विचार केलात तर एक बुलिश ट्रेंडमध्ये मार्केट तुम्हाला इथून दिसते. ठीक आहे, ओके. इथे तर झाला की बुलिश ट्रेंड आहे आपल्याला कन्फर्म झालं. त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, बाय साईडचा आपल्याला ट्रेड फाइंड आउट करायचा आहे, सेल साईडचा बु बिलकुल करायचं नाही, कारण मार्केटच्या ट्रेंडच्या अगेन्स्ट जर तुम्ही गेलात तर नक्की तुमचा एस एल खाण्याची शक्यता जास्त असते. ठीक आहे, आपण काय केलं, ट्रेंड फाइंड आउट केला की मार्केटचा ट्रेंड आहे बुलिश. त्याच्यानंतर मी सहाच्या दरम्यान उठल्यानंतर एक इथे मार्केट आपल्याला काय दिसलं, इथे एका रेंजमध्ये दिसलं. ठीक आहे, आपल्याला काय तिथे या रेंजमध्ये ट्रेंडला हात लावायचा नाही. त्याच्यानंतर एक नऊच्या दरम्यान मार्केटने एक बुलिश मुवमेंट दिली. हे बघा, इथून एक बुलिश मुवमेंट दिली आणि केलं काय तर मार्केटने प्रिव्हियस डेचा जो हाय होता तो एकदम फटाकन असा ब्रेक केला. ठीक आहे, ब्रेक केला. आता हा बघा, इथे मी मार्क करतो, बे ब्रेक केला. आता मी काय केलं की मार्केटने प्रिव्हियस डेचा हाय ब्रेक केलेला आहे, त्याच्यानंतर आपला ट्रेड बनण्याची शक्यता आहे. मी काय केलं त्याच्यानंतर टाईम फ्रेम एक मिनिटावर आलो, कारण आता आपल्याला एंट्री बनणार. आता बघा, इथे मी काय केलं, एक मिनिटाच्या टाईम फ्रेमवर आलो. मार्केटने इथे काय केलं, हा बघा, तुम्हाला मी जास्त झूम करून दाखवतो. मार्केटने काय केलं, इथून इथे दोन तीन कॅन्डलमध्ये जोरात असं हाय ब्रेक केला. आता आपल्याला काय करायचं आहे, बाय साईडचा ट्रेड फाइंड आउट करायचा आहे आणि आपल्याला जे पाहिजे ते प्लॅननुसार मार्केटने बरोबर केलेलं आहे. मी काय केलं, मी इथे मार्केट असताना इथून जी फिबोनाची लावली, एक मिनटं तुम्हाला थोडंसं वरती करून दाखवतो. मी काय केलं, इथे मार्केट असताना मार्केट इथून टर्न मारलं. आता आपल्याला काय करायचं आहे, एक एंट्री करायची आहे, स्ट्रॉंग पॉईंटला प्राईजला एंट्री करायची आहे. मी काय केलं, फिबोनाचीचा टूल आपला घेतला आणि इथून ते या लोपासून या हायपर्यंत ड्रॅग केला. बास, मला माझा डबल कन्फर्मेशन झालं की एक म्हणजे ही रेड रेषा रेषा म्हणजे प्रिव्हियस डेचा हाय आणि दुसरं म्हणजे फिबोनाचीची सिक्स वन एटची लेवल आहे. आपल्याला काय करायचं आहे, इथे डेफिनेटली एक ट्रेडची एंट्री घ्यायची आहे. मी काय केलं, ह्या दोन बुलिश कॅन्डल दिसतात तुम्हाला, या दोन बुलिश कॅन्डलमध्येच माझी एंट्री डन केली आणि एस एल लावला. ही जी स्ट्रॉंग ग्रीन कॅन्डल दिसते ना त्याच्याबरोबर खाली लावला. बस पंचवीस पिपचा माझा फक्त एस एल होता. आणि मित्रांनो आपलं टार्गेट बघा, आता मी हा ब्ल्यू जो राऊंड आहे ना तो थोडासा डिलीट करतो. ट टार्गेट बघा, म्हणजे तुम्ही जर होल्ड केलं तर ती वेगळी गोष्ट आहे, पण जी आपल्याला रियालिटी, मी जेवढं घेतलं, मी काय केलं, आता हा स्ट्रॉंग रेजिस्टन्स ब्रेक केल्यानंतर मुवमेंट जास्त देणार. मी काय केलं, एक हा प्रिव्हियस जो रेजिस्टन्स होता लेवल ती मी मार्क केली. ओके, आता आपण ह्याचा ब्लॅक कलर करूया. आपल्याला मला तर तिथपर्यंतच घ्यायचं होतं, म्हणजे जवळजवळ पंचवीस पिपचा एस एल आणि मी किती बुक केलं बघा, इथपर्यंत मी बुक केलं बस. म्हणजे हे बघा जवळजवळ एकशे चाळीस पीप आपल्याला आरामात मिळालेले आहेत. फक्त पंचवीस पिपचा एस एल आणि जवळजवळ एकशे चाळीस पीप आपल्याला मिळालेलं मार्केटने दिलं. कुठल्या बेसिसवर, कुठल्या स्ट्रॅटेजीवर, जी आपण व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे की सपोर्ट आणि रेजिस्टन्सला ज्या ज्या वेळेस ट्रेड बनेल त्या त्यावेळेस तुम्ही एंट्री सोडू नका, त्याप्रमाणे आपण ही एंट्री घेतलेली आहे आणि त्या स्ट्रॅटजीप्रमाणे, त्या रूल्सप्रमाणे आपण ट्रेड घेतलेला आहे. कुठलाही रूलच्या अगेन्स्ट जाऊन आपण ट्रेड घेतलेला नाही. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो हा ट्रेड किती चांगलं आपल्याला रिटर्न. जर आता हे जे आहे मी बुक केलं मी तुम्हाला सांगतो, पण जर का एखाद्याने होल्ड केलं असतं चांगले हे तर मग बघायलाच नको होतं. हे बघा जवळजवळ ह्या पॉईंटपर्यंत जरी तुम्ही घेतलं असतं ना तरी तुम्हाला दोनशे ऐंशी पीप आरामात मिळते. म्हणजे जवळजवळ पंचवीस पीपचा एस एल आणि दोनशे ऐंशी पीपचं तुम्हाला टार्गेट मिळू शक शकतो. पण ते होल्ड केलं असतं तर, पण मी होल्ड नाही केलं, मी फक्त इथे चौदा पीप घेतला आणि एक्झिट झालो. ठीक आहे, हा झाला एक ट्रेड. त्याच्यानंतर काय केलं, दुसऱ्या ट्रेडचं तुम्हाला लॉजिक लॉजिक सांगतो. त्याच्यानंतर काय केलं, मार्केट एका रेंजमध्ये, हे बघा एका रेंजमध्ये फसलं होतं. ओके, एक मिनटं डिलीट करतो, तुम्हाला फ्रेश बनवून दाखवतो. त्याच्यानंतर मार्केट एका रेंजमध्येच फिरत राहिलं, थोडासा रिटेस्ट घेतलं, रिटेस्ट घेतलं, त्याच्यानंतर इथून मार्केट निघालं होतं, मार्केट निघालं होतं. मार्केटने काय केलं, हा हाय होता तो पण मार्केटने ब्रेक करून वरती गेलं. याचा अर्थ अजूनसुद्धा मार्केटमध्ये बुलिश मुवमेंट आहे. आता त्याच्यानंतर मी काय केलं, एक हा बघा, हा एक सपोर्ट दिसतोय तुम्हाला, हा सपोर्ट एक ड्रॅग केला, हा बघा हा एक सपोर्ट असा मी ड्रॅग केलेला आहे. त्याच्यानंतर मी काय केलं, आपल्याला काय करायचं आहे, डबल कन्फर्मेशन पाहिजे. कुठलं डबल कन्फर्मेशन, एक म्हणजे सपोर्ट किंवा रेजिस्टन्स, दुसरं म्हणजे आपली फिबोनाचीची लेवल. मग मी काय केलं, ज्यावेळेस मार्केट इथं इथून टर्न मारला इथपर्यंत आलं, त्यावेळेस काय केलं, एक फिबोनाचीची लेवल मी इथून ड्रॅग करून ठेवली. म्हणजे मला काय झालं, ट्रेड घेण्यासाठी एक हिंमत आली की मला दो डबल कन्फर्मेशन आहे, एक म्हणजे फिबोनाचीची लेवल आहे, दुसरं म्हणजे आहे स्ट्रॉंग सपोर्ट. ओके, त्याच्यानंतर मी काय केलं, ज्यावेळेस ही हे बघा ही जी लिक्विडिटी घेण्यासाठी मार्केटने टच करण्यासाठी ही जी कॅन्डल टाकली, त्याच्यामध्ये मी इथे लिमिट ऑर्डरच लावून ठेवली होती आणि इथपर्यंत म्हणजे एकोणतीस पिपचा आपल्याला एस एल बसला होता. का तर हा बॉक्स थोडा मोठा होता म्हणून मी काय केलं, ह्या बॉक्सच्या खाली आपला एस एल लावला आणि मित्रांनो बघू शकता जबरदस्त असं आपली स्ट्रॅटेजी काम करत आहे. मी इथपर्यंतच घेतलं, हे बघा इथपर्यंत जवळजवळ बारा बारा पिप्सच घेतलं. मी सगळं बुक केलं, कारण का मी हाफ क्वांटिटी वगैरे करत नाही राहिलो. इथे बुक केलं जवळजवळ बारा पिप, एकशे वीस पिप, सॉरी एकशे वीस पिप आपण त्याच्यामध्ये बुक केलं. म्हणजे ते एकशे चाळीस प्लस हे एकशे वीस, दोनशे साठ पिप आपण कालच्या दिवसात कुठल्या बेसिसवर आपली जी सपोर्ट आणि रेझिस्टन्सची मी स्ट्रॅटेजी तुम्हाला शेअर केलेली आहे त्या बेसिसवर, हा बघा हा एक सप सपोर्ट मारला, त्याच्यानंतर आपण फिबोनाचीची लेवल म्हणजे डबल कन्फर्मेशननंतर आपण ट्रेड एक्झिक्यूट केलेला आहे आणि त्याच्यानंतर मार्केट कसलं पॉवरफुल इथून मूव्ह करत गेलं बघा. मी इथे एक्झिट झालो कारण मला जास्त वेट नव्हतं करायचं, बाहेर निघायचं पण होतं आणि ट्रेडमध्ये थांबायचं मला थोडीशी थोडीशी गडबड होती. तर ज पण एखाद्याने जर होल्ड केलं असतं तर बघा दोनशे पिप तर इथपर्यंत जरी घेतलं असतं तरी दोनशे तीस पिप आरामात तुम्हाला मिळालं असतं. म्हणजे तिकडल्या दोनशे ऐंशी प्लस इथे दोनशे तीस, एकदम म्हणजे चांगला जो रिटर्न आहे ना तो ह्या स्ट्रॅटेजीमुळे मित्रांनो मिळतोय. तर मित्रांनो आता तुम्ही म्हणाल की तुम्ही हे ट्रेड आपण टेलिग्रामला शेअर करण्यात गेलं तर आपण आपली काय आहे, ही आहे सुरुवात. मला अजून काय शेअर करायचं, कसं काय करायचं, म्हणजे किती पर्सनल गोष्टी शेअर करायच्या हे अजून माझ्या मला कळत नाही आहे. त्या कारण का यूट्यूबच्या स्ट्रॅटेजीज खूप स्ट्रिक्ट झालेल्या आहे काही पॉलिसीज, त्यामुळं काही चॅनल्सला प्रॉब्लेम येत आहेत. पण हे हळूहळू मी सगळं शेअर करत जाईन तुमच्याबरोबर. जसं जसं मला लक्षात येईल की कुठल्या गोष्टी शेअर करायच्या आणि कुठल्या गोष्टी नाही शेअर करायच्या, हे जसं जसं मला लक्षात येईल त्याप्रमाणे मी तुम्हाला सगळं शेअर करत जाईल. पण मला काय बोलायचं आहे की ह्याच्यामधून तुम्ही लॉजिक घ्या, जे काय लॉजिक मी तुम्हाला ह्या ट्रेडच्या पाठीमागचं सांगितलेलं आहे ते लॉजिक घ्या आणि ते लॉजिकप्रमाणे जेव्हा जेव्हा सेटअप बनेल तेव्हा तेव्हा तुम्ही ट्रेड एक्झिक्यूट करत जा, तुम्हाला डेफिनेटली फायदा मिळेल. कारण हे सगळं हेच आहे हो मार्केटमध्ये, याच्या व्यतिरिक्त मार्केटमध्ये काहीही नाही. मी गोल्डची बात करतोय, गोल्डच्या बाबतीतच मी बोलतोय, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं ट्रेड मार्केटमध्ये काहीही नाही. तर मित्रांनो, ही स्ट्रॅटेजी आपली फॉलो करा, तुम्हाला शंभर टक्के पॉझिटिव्ह रिझल्ट मिळत जातील. तर मित्रांनो, आणि हे मी ॲनालिसिस शेअर केलं होतं आपल्या टेलिग्रामवर, पण तिथे मी ट्रेड नव्हता फक्त शेअर केला, कारण का कालचा पहिला दिवस होता, परवा चॅ टेलिग्राम चॅनल बनवलं आणि कालचा पहिला दिवस होता. याच्यापुढे मी हळूहळू आपले ट्रेडसुद्धा आपल्या टेलिग्रामवर शेअर करत जाणार आहे. तर मित्रांनो, आपलं टेलिग्राम चॅनल पण हे बघा, forex with sanjay, तुम्ही हे करा, फॉलो करा, सबस्क्राईब करून ठेवा आणि आपलं हे चॅनलसुद्धा, यूट्यूब चॅनलसुद्धा तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला व्यवस्थित नॉलेजेबल वाटला असेल, ह्याच्यामध्ये काहीतरी तुम्हाला नॉलेज मिळालं असेल तर नक्कीच अगदी प्रामाणिकपणे एक लाईक द्यायला तुमच्याकडून मी अपेक्षा करतो. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.